ए, राम राम पाहुणं.
राम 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 राम.
हे मी सगळे वस्तात मंडळी आणि माझे कार्यकर्ते मी घेऊन आलोय बघा.
हा.
पण या इंदापुरात चांगलं जेवण कोणी येते, फकड जेवण मिळालं पाहिजे.
अहो काळजी करताय कशाला, इंदापुरातील स्पेशल हॉटेल म्हणजे हॉटेल दुर्गेश्वरी. पैलवान पिंटूभाऊ पवार यांचं स्पेशल हॉटेल आहे. तुम्हाला सांगतो, पुण्यावरून येऊ द्या, मुंबईवरून येऊ द्या, कोल्हापूरहून येऊ द्या, इंदापुरात आलं का नाही दुर्गेश्वरी हॉटेल एकदम प्रसिद्ध या. अहो रोज रोजकर स्वादिष्ट आणि ताजी ताजी मासे.
म्हणजे बघा, वा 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 वा, मी बरोबर आहे म्हणून म्हणलं का नाही, आपण आता गेलो ना योग्य ठिकाणी आपण आलोय. हे आता चांगलं पोट भरून हाणायचं, हे ताव लावायचा.
हा, अहो एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. चला चला मंडळी.
चला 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 चला.
वस्तात कस काय जेवण होत?
I I I I I. खतरनाक एकदम. काय रसान काय भाकरी, आ गा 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 गा. कुणाचं हॉटेल आहे म्हणलाय?
वस्ताद पैलवान पिंटूभाऊ पवार यांचं हॉटेल आहे.
हे एक नंबर हॉटेल आहे, दुर्गेश्वरी हॉटेल.
वा,
आईला चिकनचा असू द्या, मटणाचा असू द्या, माशाचा असू द्या, नाही तर खेकड्याचा असू द्या, नादच करायचं नाही गड्या. हे आता इलेक्शनला उभं राहिलो ना, सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला हिथं जेवण द्यायचंय. काय हा,
चाल
चालतंय, ओके.
ही तुम्ही काळजी घ्यायची.
चालते चालते.
हॉटेल दुर्गेश्वरी इंदापूर, पुणे रोडवर.
चालतंय.
हा चला.
चालतंय.
चालतंय.